नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त चविष्ट, चमचमीत आणि मसालेदार अशी डाळ वड्यांची भाजी कशी बनवायची. या वड्या आपण हरभरा डाळीपासून बनवत आहोत. सोपी रेसिपी आहे. आमच्या आई म्हणजेच माझ्या सासूबाई ही भाजी अप्रतिम बनवतात. म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करूया. सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी मी समजावून सांगितलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि माझी खात्री आहे की एकदा जर तुम्ही ही भाजी खाल्ली तर यापुढे तुम्ही नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल, इतकी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. फक्त एक निवेदन आहे, माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. डाळवडीची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक वाटीभर हरभरा डाळ स्वच्छ धुवून एक 4 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. हरभरा डाळ चांगली 4 तास भिजून झाली आहे. आता थोडीशी याला पुन्हा धुवून घेऊया, याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही डाळ आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. खूप बारीक करण्याची गरज नाही, फक्त यामध्ये कमीत कमी पाणी घालायचं. थोडंसं आवश्यकता वाटली तर वाटताना थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. तर अशा पद्धतीनं मी इथं बघू शकता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून ही डाळ 2 बॅचमध्ये वाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ही डाळ वाटायची आहे. थोडीफार जाडसर राहिली तरी काही हरकत नाही, खूपच याची बारीक पेस्ट नाही करायची. तर याच पद्धतीनं मी दुसरी बॅच देखील वाटून घेतलेली आहे आणि इथं आपली सगळी हरभरा डाळ वाटून झाली आहे. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीमुळे या वडीला खूप छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीनं मी हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेतलंय. इथं मी एक उकड काढण्याची चाळणी घेतली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय. आता हे सगळं मिश्रण आपल्याला या चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं एकसारखं हाताने संपूर्ण चाळणी भरून हे छान पातळ असं थापून घ्यायचंय. इथं मी फक्त एक वाटीभर हरभरा डाळ भिजत घातलेली होती आणि यामध्ये तयार होणाऱ्या वड्यांची भाजी 5 ते 6 जणांना आरामात पुरते. तर अशा पद्धतीनं मी व्यवस्थित अशी चाळणी भरून हे सगळं मिश्रण थापून घेतलंय. गॅसवर पातेल्यामध्ये साधारणपणे 1 ते 1.5 तांब्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. पातेलं असं घ्यायचं की ज्यावरती ही चाळणी व्यवस्थित बसली पाहिजे. आता ही चाळणी आपल्याला या पातेल्यावर ठेवायची, वरून झाकण ठेवायचं आणि हे मिश्रण आपल्याला बरोबर 15 मिनिटं वाफवून घ्यायचंय. सुरुवातीला 7-8 मिनिटं हे मिश्रण वाफवल्यानंतर मी चाळणी अशा पद्धतीनं बघू शकता उलटी करून ठेवली आहे, जेणेकरून संपूर्ण हे आपलं वडीचं पीठ चांगलं वाफवलं जाईल. तर इथं 15 मिनिटं हे आपलं वडीचं मिश्रण चांगलं वाफवलंय, काढून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता याला चांगला घट्टपणा आलेला आहे, अगदी व्यवस्थित असं हे उकडलं गेलंय किंवा वाफवलं गेलंय. आता हे असंच आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचंय. तर थंड झाल्यानंतर बघू शकता काढताना ते अगदी अलगद असं हे निघून येतं.
आता लगेचच याच्या आपल्याला छान हव्या त्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त अशा याच्या वड्या तयार होतात. तर मी इथं सगळ्या कापणीच्या आकाराच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. या वड्या नुसत्या खायला देखील छान लागतात. तर इथं सगळ्या वड्या कट करून झाल्यात, मस्त दिसत आहेत, छान एकसारख्या आकाराच्या झाल्यात. आता लगेचच यासाठी लागणारं वाटण बनवूया. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. साधारणपणे तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी 2 पळ्या तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला पातळ कापलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान हलक्याशा सोनेरी रंगावर भाजायचं आहे. एक मोठा तुकडा सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे पातळ काप करून घेतलेत आणि ते छान आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर इथं खोबरं चांगलं भाजून झालंय, काढून घेऊया. आता लगेचच यामध्ये आपल्याला उभा पातळ कापलेला कांदा घालायचा आहे. साधारणपणे मध्यम आकाराचे 2 कांदे मी अशा पद्धतीनं उभे पातळ कापून घेतलेले आहेत. कांदा देखील आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजत आलाय. आता यामध्ये घालूया 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं, एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा पद्धतीनं याचे काप करून घेतलेले आहेत. आणि पुन्हा 2-3 मिनिटं हे सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजून झालंय, गॅस बंद करूया आणि हे थोडंसं थंड करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला नुसतं फ्राय केलेलं खोबरं वाटून घ्यायचंय. खोबरं चांगलं मिक्सरला वाटून झालंय. आता यामध्ये घालूया आलं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि थोडंसं पाणी घालून हे देखील आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचंय. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे. वाटण वाटताना जास्त पाणी वापरायचं नाही. तर इथं छान असं आपलं वाटण बनवून तयार आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं 4 पळ्या तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये वाटलेलं वाटण घालूया. हे वाटण आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचंय. तर इथं 2-3 मिनिटं मी वाटण चांगलं तेलावरती परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर इथं मी 1 चमचाभर लाल तिखट घेतलंय, 1 चमचाभर घरगुती मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घेतली आहे. हे सगळे पावडर मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. पुन्हा 2-3 मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अजून कुठलेही जास्तीचे मसाले तुम्हाला यामध्ये घालण्याची गरज नाही, फक्त एवढ्याच मसाल्यात खूप टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तर इथं आपल्या सगळे मसाले चांगले या वाटणासोबत परतून झालेत, बघू शकता छान तेलही सुटलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर इथं मी चांगलं कडकडीत पाणी गरम करून घेतलंय. अशा पद्धतीनं गरम पाणी घातल्यामुळं काय होतं की भाजीला रंग छान येतो, त्याचबरोबर तर्री देखील येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही आपल्याला ही भाजी बनवायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने बघू शकता साधारणपणे मी 1 तांब्याभर पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालूया आणि या रश्श्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथं आपल्या रश्श्याला चांगली दणकून उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ज्या बनवलेल्या वड्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं मी सगळ्या वड्या यामध्ये सोडून घेतेय. सगळ्या वड्या रश्श्यात सोडून झालेल्या आहेत. आणि आता इथून पुढे बरोबर मध्यम आचेवर ही भाजी आपल्याला 10 मिनिटं उकळून घ्यायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
तर इथं 10 ते 12 मिनटं मस्त अशी मध्यम आचेवर आपली ही डाळ वड्यांची भाजी छान शिजलेली आहे. रंग बघू शकता, मस्त असा रंग आलेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची आपली ही भाजी बनवून तयार आहे. लगेचच गरमागरम सर्व करूया. याचा रंग बघू शकता, मस्त असा रंग आलेला आहे, छान मसालेदार झालेली आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नॉनव्हेजसुद्धा तुम्ही विसरून जाल, इतकी चविष्ट तयार होते. त्याचबरोबर आपण कुठलेही जास्तीचे मसाले वापरलेले नाहीत, घरातल्याच साहित्यात किंवा घरातल्याच मसाल्यांमध्ये ही बनवलेली आहे. सोबतच मी बनवलेली आहे गरमागरम बाजरीची भाकरी, भात, कांदा, लिंबू. ही भाजी चपाती, रोटी, नानसोबत देखील खूप छान लागते. तर या पद्धतीने ही डाळवडींची भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल Vaishali Bagal किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.